तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये. आणि आज आम्हाला जायचं होतं भाजीपाला घेण्यासाठी, म्हणून सकाळ सकाळी गाडी काढली आणि जायला सुरुवात केली कळे बाजारपेठ, कारण की आज होता शनिवार. शनिवार असल्यामुळं तिथला बाजार असतोय. आणि ही नदी आहे बघा, जाताना वाटत लागती भोगावची. इथं पावसाळ्याच्या वेळेला लय पाणी येते. आणि मग आम्ही पोचलो बाजारपेठेत. तर बाजार नुकताच भरायला सुरुवात झालेला होता. आणि इकडे तिकडे बघायला लागलो, तेवढ्यात या मामानं हाक मारून आवाज दिला. तर मित्रांनो, बाकीचा पण सगळा भाजीपाला घेतला ऋतुजानं, जे जे काय काय हिला पाहिजे होतं ते सगळं घेतलं. आणि खिशात बघतोय तर फक्त राहिलेलं 70 रुपये. मग काय 70 रुपयाचं म्हटलं काहीतरी करूया. आणि घरात गेलो तर ह्यो आलेला गुंड्या. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.